आजच्या कथेचे नाव आहे शिवाजी महाराज आणि प्रामाणिक शिपाई. शिवाजी महाराजांचं खूप मोठं साम्राज्य होतं. त्यामुळे त्यांच्याकडे मोठा सैन्याचा ताफा होता. बरेच सैनिक गडावर राहायचे. गडाच्या आत आणि बाहेर पायथ्याशी सैनिक तैनात असायचे. शिवाजी महाराज आपल्या गडावरील सैनिकांच्या शिस्तीची, आर्य कार्यक्षमतेची पाहणी करत होते. सर्व सैनिकांना वेगवेगळ्या दिशेने पाठवले होते पाहणीसाठी. सर्व सैनिक आपापले काम चोख करीत होते. एका सैनिकाला किल्ल्याच्या पायथ्याशी एक छोटीशी पिशवी सापडली, जी सोन्याच्या नाण्यांनी भरली होती. पण महाराजांच्या सैन्यामध्ये प्रामाणिकपण खूप होतं. सैनिकांनी काही वेळ न दवडता सैनिक पिशवी घेऊन थेट महाराजांकडे आला आणि म्हणाला, महाराज, ही पिशवी मला किल्ल्याच्या बाहेर सापडली. त्यात बहुमूल्य नाणी आहेत. महाराजांनी शांतपणे विचारले, तुला ही पिशवी ठेवायची इच्छा नाही का? सैनिकांनी नम्रतेने उत्तर दिले, महाराज, हे धन माझे नाही, हे स्वराज्याचे आहे. माझे कर्तव्य फक्त स्वराज्याचे रक्षण करणे आहे. शिवाजी महाराज सैनिकाचा प्रामाणिकपणा पाहून प्रभावित झाले. त्यांनी त्याला शाबासकी देत म्हणाले, अशा निष्ठावान सैनिकांच्या बळावरच स्वराज्य टिकणार आहे आणि तुमच्यासारखे सैनिक आमच्या सैन्य दलात आहे याचा आम्हाला अभिमान आहे. शिकवण: प्रामाणिकपणा हा कोणत्याही राष्ट्राचा खरा आधार असतो. तो टिकवला तर राज्य सदैव सुरक्षित राहते. जय भवानी, जय शिवाजी.